प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्या आवडीचे चमचमीत पदार्थ मी नेहमी खातो असं म्हणत बटाटा वडा खाणारे सचिन पिळगावकर यांची जाहिरात तर आपल्या सर्वांच्याच लक्षात आहे. ती जाहिरात आहे तिरुमाला खाद्यतेलाची. आता भारतात तिरुमाला खाद्यतेल कोणाला नाही माहीत? याच तिरुमाला खाद्यतेलाचे उत्पादन करणाऱ्या कुटे ग्रुपवर आयकर विभागाची तपासणी सुरू आहे. त्यामुळे हा kute group सध्या प्रकाश झोतात आला आहे. सुरेश कुटे यांनी अगदी छोट्याशा क्लॉथ सेंटरपासून सुरुवात केली होती, तर आज हाच kute group देशातील एक लीडिंग ब्रँड बनलाय. त्यांचा हाच प्रवास या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी सानिका. आवर्षणग्रस्त आणि मागास जिल्हा म्हणत न्यूनगंड निर्माण करून न घेता, नशिबाला दोष न देता मोठी स्वप्न पाहत ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी रात्रंदिवस धडपड करत अवघ्या 8 वर्षात जम्मूपासून कन्याकुमारीपर्यंत आपलं साम्राज्य उभं करून अदानी ग्रुपला टक्कर देण्याची हिंमत ठेवणाऱ्या बीडच्या सुरेश कुटे आणि अर्चना कुटे या उद्योजकाचा देशभरात डंका वाजत आहे. 4 प्रोडक्ट निर्मितीच्या माध्यमातून 30,000 तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या बीडच्या कुटे ग्रुपची वाटचाल नक्कीच थक्क करणारी आहे. बीड जिल्ह्यासारख्या आवर्षणग्रस्त आणि मागास जिल्ह्यात ना उद्योग ना हाताला काम, ऊसतोड कामगारांचा जिल्हा हीच खरी ओळख. मात्र ही ओळख पुसण्याचं काम बीडमधील सुरेश कुटे यांनी केलं आहे. अत्यंत साधी राहणी, उच्च शिक्षित, अंगात नम्रता आणि कामाचा धडाका या बळावर सुरेश कुटे यांनी बीडचं नाव संपूर्ण देशामध्ये निर्माण केलं आहे. 15 वर्षांपूर्वी वडिलोपार्जित असणाऱ्या बीड शहरातील हिरालाल चौकात राधा क्लॉथ सेंटर या साध्या कपड्याच्या दुकानात मदत करणाऱ्या या तरुणाने बाहेरचं जग बघितलं. चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार नाही हे ओळखलं आणि आपली स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी ज्ञानराधा ग्रामीण बिगर पतसंस्था उघडली. मराठवाड्यातील ही पहिली अर्बन सोसायटी ठरली. या पतसंस्थेचे रूपांतर पुढे ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये झाले. या मल्टीस्टेटच्या देशभरात आज 48 शाखा आहेत. ही मल्टीस्टेट स्थिर झाल्यानंतर सुरेश कुटे यांनी आपली पत्नी अर्चना कुटे यांच्या सहकार्याने एक एक पाऊल पुढे टाकण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा बीडमध्ये ऑइल मिल स्थापन करून तेलाचे उत्पादन घेतले. उपपदार्थ म्हणून पेंड निर्मितीही सुरू केली. तीच पेंड निर्मिती आज देशातील पहिली ब्रँडिंग कंपनी झाली आहे. 6 वर्षांपूर्वी सुरेश कुटे यांनी kute group स्थापन करून तिरुमाला ऑइल निर्मितीमध्ये पाऊल ठेवलं. काळाची पावले ओळखत स्वतःची ट्रान्सपोर्ट कंपनी स्थापन केली, ज्या कंपनीत आज 5,000 गाड्यांचा समावेश आहे.
तिरुमाला ऑइलने देशभरात आपली ओळख निर्माण केली. जम्मूपासून कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण देशभरात तिरुमाला ऑइलला मोठी मागणी आहे. बीड आणि गंगापूर या दोन ठिकाणी मिळून रोज 750 टन ऑइल निर्मिती केली जाते. अदानी ग्रुपच्या अदानी विल्मर या ऑइल निर्मिती करणाऱ्या कंपनीला टक्कर देण्याची किमया तिरुमालाने साधली. अदानी विल्मरच्या फॉर्च्यून आणि कुटे ग्रुपच्या तिरुमाला या दोन कंपन्यातील उत्पादनाची तफावत फार राहिली नाही. फॉर्च्यूनपेक्षा तिरुमालाच्या तेलाला देशभरात मोठी मागणी आहे. खाद्यतेल निर्माण करणाऱ्या कुटे ग्रुपने केलेली प्रगती थक्क करणारी आहे. अलीकडच्या काळात कुटे ग्रुपने अनेक उद्योगांमध्ये पाऊल टाकले आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तब्बल 39 कंपन्या कार्यरत आहेत. देशभरातील प्रत्येक मेट्रो सिटीत कुटे ग्रुपचे अद्ययावत कार्यालय आहे. 30,000 तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्यातील 20,000 तरुण हे बीड जिल्ह्यातील आहेत. दुर्गम आणि ग्रामीण भागात लहानाचा मोठा झालेला सुरेश कुटे या तरुणाने आपले विश्व निर्माण केले. एक मराठी माणूस उद्योग क्षेत्रात उतरून बीड जिल्ह्यासह मराठवाड्याची संपूर्ण देशात ओळख निर्माण करून देत आहे. कुटे ग्रुपच्या तिरुमला ऑइलने देशभरात नाव लौकिक मिळवल्यानंतर त्यांनी कुटे ग्रुपचे गुड मॉर्निंग दूध उत्पादन सुरू केले. फलटण आणि तिसगावमध्ये प्लांट उभे करून 1000 दूध संकलन केंद्रातून लाखो लिटर दूध खरेदी केले जात आहे. यावर प्रक्रिया करून दूध, तूप, दही, लस्सी, ताक, दूध पावडर असे उपपदार्थ निर्मिती होत आहेत. कुटे ग्रुपच्या गुड मॉर्निंग प्रॉडक्टला मिळालेल्या यशानंतर कुटे ग्रुपने पेंडीच्या व्यवसायात पाऊल टाकले. देशातील पेंड व्यवसायातील पहिला ब्रँड म्हणून नावलौकिक मिळवत तिरुमाला पेंड उत्पादन बाजारात आणली. अदानी ग्रुपच्या फॉर्च्यून या खाद्यतेलाला टक्कर देत kute group हेअर ऑइलमध्ये उतरला. तिरुमला हेअर ऑइल निर्मितीचा बीडमध्ये प्लांट उभा करून 26 राज्यांमध्ये आपलं बस्तावन बसवलं. हेअर ऑइलचे 5 उपनिर्मिती प्रकल्प उभे केले. हेअर ऑइलमध्ये दबदबा असणाऱ्या पॅराशूट हेअर ऑइलला टक्कर देण्याचे काम तिरुमला ऑइलने केले. आपला प्रत्येक प्रयोग यशस्वी होत असल्याचं पाहून kute group आता रिलायन्सला टक्कर देण्याच्या तयारीत आहे. लवकर kute group टेक्स्टाईल मार्केटमध्ये उतरत आहे. बीड जिल्ह्यातील निर्माण होणाऱ्या कापूस बीड जिल्ह्यातच खरेदी करून या कापसापासून धागा तयार करत कापड निर्मिती केली जाणार आहे. लवकरच कुटे ग्रुपचा शेअर्स मार्केटमधील IPOही लॉन्च होत आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून म्हणजेच 11 ऑक्टोबरपासून कुटे उद्योग समूहाची प्राप्तिकर विभागाकडून वार्षिक तपासणी चालू आहे. ती तपासणी 17 ऑक्टोबरला दुपारी संपली. परंतु या तपासणीमध्ये आयकर विभागाला कुठल्याही प्रकारचा घोटाळा आढळला नाही. तर हा होता कुटे ग्रुपचा संपूर्ण प्रवास. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.